मित्रांनो नमस्कार. निसर्गदर्शन उप उपक्रमांतर्गत आज आपण माहिती घेणार आहोत या पाच आणि सहा सात पाच सहा सात पाने असलेल्या या पूर्ण झाडाला पूर्ण पाच सहा आणि सात पानं असलेले झाड आहे. तीन बी आहेत, चार बी आहेत, पाच बी आणि सहा आणि सात पण सर्व प्रकारचे बेलाचे याच ठिकाणी आढ आढळून येतात. मोठ्या प्रमाणावर ह्या ठिकाणी पाच आहेत, सहा सात ह्या तीन बेलांच्या पानाची या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसून येत आहेत. आपण या झाडाचे असलेले पाच पानं, सहा पानं, सात पानं हे आपण पाहूया. या बेलाच्या झाडास या ठिकाणी एक पाच सहा सात सात झाड बेला पानं दिसत आहेत. एक दोन तीन चार सात, काही ठिकाणी असे सहा आहेत. एक दोन चार सहा, या ठिकाणी चार, हे एक सात आहेत या ठिकाणी. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि असे हे पहा, कोण्या ठिकाणी पाच, कोण्या ठिकाणी सात, कोण्या ठिकाणी सहा, असे सहा सहा पाच सहा सात असे विविध प्रकारची या ठिकाणी पानाची झाडं या ठिकाणी प्रत्येक पूर्ण झाडालाच हे बघा, हे पूर्ण फाट्यालाच पूर्ण पाच सहा सात अशी झाडं आहेत. पूर्ण झाडालाच पाच सहा सात असे वेगवेगळ्या प्रकारची बेलाची पा पानं असून प्रचंड जुनं हे झाड आपल्याला नि संवर्धन करायचं आहे. झाडाखाली पडलेली आपल्याला सीड्स आपण संकलन करतोय आणि यापासून आपण या पाच सहा सात असलेल्या पा पानं असलेल्या असलेल्या झाडांचे आपण संरक्षण संवर्धन संवर्धन करणार आहोत. हे घ्या, पूर्ण झाडालाच पाच सहा सात असे पानं या ठिकाणी आपल्याला आढळून येत आहेत. हे बघा, हे पाच, हे चार पाच, म्हणजे लांब लांब असलेले सुद्धा आपण या ठिकाणी पाहतो. हे पाच पानाची जिकडं जिकडं तिकडं आपल्याला पाच पानाची दिसून येत आहेत. फुल पावसामध्ये असलेल्या, जोरदार पाऊस असलेल्या ठिकाणी आपण या पाच पाणी वेलाचा हे वेल पाच पाणी आपण इथे पाहतोय. हे बघा, जिकडे तिकडे पाच पानं, तीन पानं, नाही सॉरी पा चार पाच सहा पानं असलेली झाडं आपल्यासमोर आपल्याला दिसते. या ठिकाणी प्रचंड असं बेलांचं बीज बीज पडलेलं दिसून येते. आपण या यावर्षी आपण या झाडाचे संकलन करून बीज रोप तयार करणार आहोत.